नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी कोचिंग क्लासेस मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण काय पाहत आहोत? वर्ग आठवा एन एम एस धडा तिसरा अंक मालिका पाच किंवा सहा मार्कांना. आपण याचे पंचावन्न गणित पाहिजे होते, आता छप्पन्न गणित पाहता, आता चार गणित पाहिजे. बघा, तीस, सेहेचाळीस, अठ्याहत्तर, एकशे सव्वीस, एकशे नऊ, दोनशे सत्तर. म्हणजे बघा आता संख्या कशी होती वाढायचं, मग आपण फरक काढू. शेहेचाळीस आणि तीस मध्ये किती फरक आहे? सोळा. म्हणजे तीस मध्ये जर सोळा जर मिळवले की झाले शेहेचाळीस. मग शेहेचाळीस अठ्याहत्तर, मग अठ्याहत्तर मायनस शेहेचाळीस किती राहिले? बत्तीस. मग अठ्याहत्तर आणि शेहेचाळीस मध्ये कितीचा फरक आहे? बत्तीसचा. म्हणजे जर शेहेचाळीस मध्ये बत्तीस मिळाले तर अठ्याहत्तर. आता एकशे सव्वीस, एकशे सव्वीस मायनस अठ्याहत्तर किती राहिले? आठ, चार. इथे किती राहिले? अठ्ठेचाळीस. म्हणजे एकशे सव्वीस आणि अठ्याहत्तर मध्ये कितीचा फरक आहे? अठ्ठेचाळीसचा. अठ्याहत्तर प्लस अठ्याहत्तर प्लस अठ्ठेचाळीस किती झाले? एकशे सव्वीस. मग तुम्ही लक्षात आला तुमच्या सोळा एक सोळा, सोळा दोन बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. मग यांच्यामध्ये किती आहे? सोळा चौक चौसष्ट आणि सोळा पाचशे ऐंशी. आणि मग इथं किती मिळायचे? सोळा सखी शहाण्णव. म्हणजे दोनशे सत्तर मध्ये जर शहाण्णव मिळवलं तर किती उत्तर येतं? तीनशे सहासष्ट. मग तीनशे सहासष्ट पुढे उत्तर आहे दोन. हे बघा तीनशे सहासष्ट आलं का? म्हणजे सोळाच्या पटीमध्ये आपल्याला संख्या काय करावं लागतात? वाढवावं लागत आहे. हे छप्पन, आता सत्तावन्न. मग बघा चार नऊ वीस त्रेचाळीस नव्वद क्वेश्चन मार्क आणि तिथे चार ऑप्शन. मग तुम्ही जर लक्षात जर घेतलं बघा मुलांनो, चार गुणिले दोन, चार दोन्ही आठ प्लस एक किती झाले? नऊ. त्याच्यानंतर बघा नऊ गुणिले दोन, नऊ दोन्ही अठरा प्लस दोन किती झाले मुलांनो? वीस. लक्षात? म्हणजे एक मिळाला दोन मिळाला. मग वीस गुणिले दोन, वीस दोन्ही चाळीस प्लस तीन किती आले? त्रेचाळीस. म्हणजे चार नऊ दोन लागलो तर आठ प्लस एक, नऊ दोन अठरा प्लस दोन, आता इथं तीन. मग बघा त्रेचाळीस गुणिले दोन, तीन दोन्ही सहा, बेचौक आठ, शहाऐंशी. मग इथं तीन दोन एक, एक दोन तीन, म्हणजे किती मिळाले? चार. किती झाले? नव्वद. आले का? मग काय करायचं? नव्वद गुणिले किती करायचे? दोन. किती आले मुलांना? एकशे ऐंशी. एक मिळाला दोन तीन चार, इथे किती मिळायचे? पाच. म्हणजे किती होते? एकशे पंच्याऐंशी. किती? एकशे पंच्याऐंशी. उत्तर पहिलं. ओके, चला दोन सात सतरा बत्तीस क्वेश्चन. याच्यातला फरक काढू. कितीचा फरक आहे? पाचचा. पुन्हा याच्यातला फरक काढू. मग कितीचा आहे? दहाचा. दोन प्लस पाच सात, सात प्लस दहा सतरा, म्हणजे पाच पाच, पाच दोन दहा. मग इथे किती येणार मुलांना? पंधरा. सतरा आणि पंधरा किती झाले? बत्तीस. मग इथे किती मिळायचे? वीस. म्हणजे बघा बत्तीस प्लस वीस किती झाले? बावन्न. म्हणजे इथं क्वेश्चन मार्क जागे आहे बावन्न. ऑप्शन नंबर दोन. आलं लक्षात? एकोणसाठ वर मुलांना उदाहरण बघा आता कसं.
तीनशे चोवीस दोनशे अठ्ठावीस. मग बघा तीनशे चोवीस मायनस दोनशे अठ्ठावीस, चार मधून आठ एक घेतला उसना, चौदा मधून आठ गेला सहा, एक, एक मधून दोन जात घेतला, अकरा मधून दोन गेला नऊ, दोन दोन शून्य, म्हणजे शहाण्णव भागिले किती करायचे दोन, बे चौक आठ, एक, बे आठ सोळा, याला बे अठ्ठेचाळीस. म्हणजे काय, शेजारच्या कंसाची बेरीज करायची, आलेल्या उत्तराला दोन्ही भागायचं. मग बघा दोनशे चाळीस मायनस एकशे शहाण्णव, एक उष्णा घेतला, दहा मधून सहा गेला चार, इथे राहिला तीन, तीन मधून नऊ जात घेतला तेरा मधून नऊ गेला किती राहिला चार, मग चौवेचाळीस भागिले दोन, बे एक बे दोन चार, बे दोन चार, आलं का बावीस? ओके. आता पाचशे साठ मायनस चारशे चारशे सोळा, शून्य शून्य मधून सहा गेला, दहा मधून सहा गेला चार, इकडे पाच, पाच मधून एक राहिला चार, पाच मधून चार गेला एक, म्हणजे एकशे चौवेचाळीस भागिले दोन, बे साती चौदा, बे दोन्ही चार, बहात्तर. उत्तर नंबर दोन. आलं लक्षात? अशा प्रकारे अंकगणित आज आपण चार मालिका चार उदाहरण पाहिले. अजून तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण किती उदाहरण पाहिले होते? एकोणसाठ. आता किती पाहायचं? साठ. आता बघा दोन बारा छत्तीस ऐंशी दीडशे आणि क्वेश्चन मार्क. मी काय करतो, क्वेश्चन मार्क जागी काय करतो, आडवी रेष मारतो, म्हणजे तिथं आपल्याला काय लिहायचं उत्तर, नेक्स्ट मध्ये उत्तर करायचंय. आता लक्षात घ्या, दोन बारा छत्तीस ऐंशी एकशे पन्नास म्हणजे दुपटीने वाढली. काय वाढली संख्या? दुपटीने वाढली. मग काय करायचं बघा, आता तुम्ही जर केलं इथे कितीचा फरक दहाचा, इथे किती आहे बारा दोन चोवीस, म्हणजे इथं फरक लक्षात येत नाही. मग बघा एकचा घन एक, बसा बोंबलं तर काय, चला लाईट गेलेली आहे, ते फ्लॅश लावून केलेलं आहे, त्याच्यामुळे थोडासा अंधार येईल बघा, लक्षात घ्या. आता बघा एकचा घन किती होतो मुलांनो? एक. एकचा वर्ग किती होतो? एक. एक आणि एक किती होतोय? प्लस दोन. हे बघ तुम्हाला नाही कसं आठवण, आठवण काय नाही, प्रॅक्टिस करा, आठवतंय रताळे. चला लक्षात घ्या, आता इथे एकचा घन, आता दोनचा घन घेऊ. दोनचा घन किती आहे? आठ. दोनचा वर्ग किती आहे मुला? चार. किती आले? बारा. आले का बारा? ओके. एकचा घन, दोनचा घन, आता तीनचा घन, तीनचा घन किती? सत्तावीस. तीनचा वर्ग किती आहे? तीनचा वर्ग नऊ, सत्तावीस प्लस नऊ किती आले? छत्तीस. आता कितीचा घन घ्यायचा? चारचा का? एक दोन तीन. आता चारचा, चारचा घन किती आहे? चौसष्ट. चारचा वर्ग किती आहे? सोळा. बेरीज कर, किती आली? ऐंशी. ओके. आता पाचचा घन, पाचचा घन किती आहे? एकशे पंचवीस. पाचचा वर्ग किती आहे? पंचवीस. यांची जर बेरीज केली तर किती येते? दीडशे. आता क्वेश्चन मार्कच्या आपण काय केले? डॅश केले. एकचा घन, दोनचा, तीनचा, चारचा, पाचचा. आता सहाचा घन, सहाचा घन काय आहे? दोनशे सोळा. सहाचा वर्ग काय आहे? छत्तीस. यांची जर आपण बेरीज केली तर किती येते? दोनशे बावन्न. आहे का कुठं? पहिल्याचे दोनशे बावन्न उत्तर. आणि एक ते असे गणित सोडताना एक ते तीस वर्ग आणि एक ते तीस. काय सोडा, काय पाठ पाहिजे आपल्याला? घन. या गोष्टी पाठ पाहिजे तर आपल्याला याच्यातले भरपूर उदाहरणं येतील. चला आता बघा आठ तीन सोळा सहा चोवीस नऊ बत्तीस. आता बघा आठ तीन सोळा पुन्हा सहा म्हणजे कमी जास्त संख्या आली. मग बघा आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस. पण ते डॅश मध्ये येणार नाही, इकडे येते चाळीस, पण ते उत्तर येईल का नाही, कारण की डॅश इथे. मग बघा तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, म्हणजे इथं येईल बारा. उत्तर नंबर तीन. आलं लक्षात? गडबड करत जाऊ नका, एक आड एक संख्या सोडा. तीन सहा अठरा बहात्तर डॅश, डॅश मध्ये उत्तर लिहायचं. बघा तीन गुणिले दोन, तीन दोन्ही सहा, इथं अठरा, सहा त्रिक अठरा, अठरा अठरा चौक बहात्तर. पाडेपाठ असली भटपट लक्ष दिले. तीन गुणिले दोन सहा, सहा त्रिक अठरा, अठरा चौक बहात्तर. मग बहात्तर गुणिले किती? पाच, पाच दोन दहा, दहा शिला शून्य, चला एक, सात पाच पस्तीस आणि एक छत्तीस, म्हणजे उत्तर तीनशे साठ. कुठे तीनशे साठ? हे बघ तीन. चला विद्यार्थी मित्रांनो, त्रेसष्ट गणित झालेत आपल्या अंक मालिकेचे लाईट गेलेले, थोडा अंधार दिसतंय, ऍडजस्ट करत जा. चला थांबायचं नाही पण आता शिकायचं. आता सात बारा चौदा चोवीस अठ्ठावीस. आता एक लक्षात घ्या तुम्ही, कमी जास्त कमी जास्त व्हायला बघा. सात बारा चोवीस, सात बारा चौदा चोवीस अठ्ठावीस. मग बघा जर एक एक अंक जर सोडा आपण, सात एक सात, सात दोन्ही चौदा, चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस. मग हे जर सोडा आपण तर इथं काय येईल? सात पाच पस्तीस. पण आपल्याला उत्तर कुठं पाहिजे? मग सारखं उत्तर. मग आता दुसरा अंक घ्या, बारा एक बार, बार दोन्ही चोवीस आणि बार त्रिक हे जर सोडा अठ्ठावीस तर बार त्रिक छत्तीस, म्हणजे इथं उत्तर यायला पाहिजे आपलं छत्तीस, पर्याय क्रमांक एक. आलं लक्षात? चला चौसष्ट एकशे पंचवीस दोनशे सोळा तीनशे त्रेचाळीस डॅश इथं उत्तर लिहायचं. आता हे जर तुम्ही जर बघितलं तर बघितलं बघितलं तुम्हाला काय आठवतंय? वर्गमूळ का घनमूळ? घनमूळ संख्या. कोणत्या? घनमूळ संख्या. घनमूळ संख्या पाठ असले तर आठवते, ना तर बॉम्बला बसा. चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस. मग कितचा घन आहे? आठचा घन. चार पाच सहा सात, इथे किती आहे? आठचा घन. आठचा घन किती आहे? पाचशे बारा. मग पाचशे बारा कुठे आहे? आन्सर नंबर दोन. आलं लक्षात? नेक्स्ट अकरा तेहतीस एकशे बत्तीस सहाशे साठ. इथं लयच पटीन वाढ, म्हणजे याचा गुणाकार करा. मग अकरा गुणिले किती करायचे मुलांना? तीन. अकरा तीन ते तीस, मग इथे एकशे बत्तीस आहेत. मग तेहतीस ला किती गुणले एकशे बत्तीस येईल? चार ना, कारण की याच्या एकक स्थानी दोन आहे. चार त्रिकोण बारा एक, चार त्रिकोण बारा आणि एक तेरा, म्हणजे तेहतीस ला किती गुणायचं? चार. मग तुमच्या लक्षात आलं का? अकरा तीन तेहतीस, तेहतीस चौक एकशे बत्तीस, मग इथे किती गुणायचं? पाच ने. आलं का लक्षात? मग एकशे बत्तीस गुणिले किती? पाच. मग एकशे बत्तीस गुणिले किती? पाच. शाही संपली दादा.
पाच दोन दहा, दहाशेला शून्य, चार एक पाच त्रिक पंधरा आणि एक सोळाशे सात, चार एक पाच एक पाच, पाच आणि एक सात, किती आले? सहाशे साठ. मग बघा तीन चार पाच, मग किती गुणायचं? सहा ने. मग इथेच गुणू, सहा शून्य शून्य, सहा सहा छत्तीस, छत्तीस ला सहा, चारला तीन, सहा सात छत्तीस, छत्तीस आणि तीन एकोणचाळीस, म्हणजे तीन हजार नऊशे साठ. कुठे? पहिल्याच ऑप्शन. आलं का लक्षात? चला नाही आलं का? हे खालचं बघा, एकशे एकोणनव्वद, एकशे छप्पन, एकशे तीस, नव्वद, म्हणजे संख्या कमी व्हायली. मग बघा कितीचा फरक आहे, एकशे एकोणनव्वद मायनस एकशे छप्पन, किती आलं उत्तर? कितीचा फरक? तेहतीस नी कमी झाली म्हणजे मायनस. मग आता एकशे छप्पन मायनस एकशे तेहतीस, एकशे छप्पन मायनस एकशे तेवीस, मग किती आलं? सॉरी तीन, म्हणजे इथं बी कितीचा फरक? तेहतीसचा, म्हणजे एकशे एकोणनव्वद मधून मायनस तेहतीस गेले एकशे छप्पन, एकशे छप्पन मधून मायनस तेहतीस गेले एकशे तेवीस, मग एकशे तेहतीस मधून साहजिकच किती मायनस मायनस तेवीस, मग एकशे तेवीस मधून मायनस तेवीस किती राहिले? नाही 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 हा बरोबर आहे, बारा मधून तीन गेले नऊ, नव्वद, मग नव्वद मधून किती घालायचे मुलांना? तेहतीस, मग नव्वद मधून तेहतीस घालायचे एक, इथे राहिले सात, इथे राहिले आठ, सत्तावन्न, किती राहिले मुलांना? सत्तावन्न. मग उत्तर नंबर किती आहे? तीन. आला का लक्षात? चला नेक्स्ट. तर चला आतापर्यंत आपण किती पाहिले? सदुसष्ट गणित पाहिले. आता अडुसष्ट बघा, एक आठ सत्तावीस चौसष्ट एकशे पंचवीस दोनशे सोळा, म्हणजे कोणची संख्या आहे मुलांना ही? घनमूळ संख्या, वर्ग घन पाठ करा. म्हणजे एकचा घन किती? एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा. मग एक दोन तीन चार पाच सहा, मग इथे कितीचा घन आहे? सातचा, सातचा घन किती आहे? तीनशे त्रेचाळीस. आलं लक्षात? म्हणजे उत्तर क्रमांक किती? चार. आता बघा सतरा चौतीस एकशे दोन चारशे आठ डॅश, मग बघा सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, मग सतरा दोन्ही चौतीस, मग चौतीस त्रिक, मग बघा चौतीस गुणिले किती? तीन, तीन चौक बारा, बाराशेला दोन, चार एक तीन त्रिक नऊ एक दोन एकशे दोन, म्हणजे सतरा दोन्ही चौतीस, चौतीस त्रिक एकशे दोन. मग इथे किती गुणायचं मुलांना? चार नी, चार दोन्ही आठ, चार शून्य शून्य चार एक चार, मग बघा दोन नी तीन नी चार नी, मग आता किती गुणायचं? पाच नी, पंच आठ चाळीसला चार, आठ चार चार, चार शून्य शून्य चार दशाला तसा, पाच चौक वीस, म्हणजे किती उत्तर आलं? दोन हजार चाळीस. उत्तर नंबर चार. आलं लक्षात? चला आता आपण आताच पहिला असं गणित बघा, तेरा बावन्न म्हणजे उत्तर मधातलं, तेवीस एकोणसत्तर उत्तर पंच्याहत्तर, मग तेवीसशे त्रेचाळीसशे ऐंशी, मग काय केलं उत्तर काय आहे? मग जर आपण जर बावन्न मधून जर तेरा जर घातले मुलांना, तर बावन्न मधून जर आपण तेरा जर घातले तर किती राहतात? चार मधून गेला राहिला तीन, एकोणचाळीस. पण अठ्ठावीस आले का? नाही. मग कसं करायचं सांगतो मी तुम्हाला. तेरा एक प्लस तीन किती झाले मुलांनो? चार. पुन्हा बावन्न, पाच प्लस दोन किती झाले मुलांनो? सात. म्हणजे जे कंसाच्या बाहेर जे संख्या आहे ती आपापसात काय करायची? बेरीज. आणि जे उत्तर आहे त्यांनी काय करायचं? तर काय म्हणत होतो बघा मी, माझा तर कोणाचा बचकन दिवशी फोन आला म्हणून कटला ते व्हिडिओ. आता डबल बघा, सतरा दोन्ही चौतीस, चौतीस त्रिक एकशे दोन, एकशे दोन गुणिले चार चारशे आठ. मग एक दोन तीन दोन तीन चार, मग किती गुणा चारशे आठ ला पाच लाख, पंच आठ चाळीस ला शून्य, हातचे चार, चार शून्य शून्य चार आणि चार पंचे वीस, म्हणजे दोन हजार चाळीस. उत्तर क्रमांक दोन हजार चाळीस. आता हे कसं करायचं आता सांगू लागलो मी तुम्हाला. काय तेरा एक प्लस तीन किती झाले मुलांनो? चार. बावन्न पाच प्लस दोन किती झाले मुलांनो? सात. मग चार आणि सात, मग हे आपाप कंसाबाहेरल्या संख्येची आपापसात बेरीज करायची, जे उत्तर आहे त्याने काय करायचं? गुणाकार करायचा. मग बघा गुणिले चार सात अठ्ठावीस, आलं का मध्ये उत्तर? विषयच नाही. मग बघा तेवीस, तेवीस दोन प्लस तीन किती झाली बेरीज? सहा. एकोणसत्तर सहा प्लस नऊ किती झाली मुलांना बेरीज? पंधरा. पण उत्तर चुकतंय का आपलं? तीन आणि दोन पाच होतेत ना, सहा होत नाही तर आता हो. मग पंधरा पाची पंच्याहत्तर. ओके, आलं का उत्तर? हे पंच्याहत्तर. मग हे तसंच करायचं. त्रेचाळीस चार प्लस तीन किती झाले मुलांना? सात. शहाऐंशी आठ प्लस सहा किती झाले मुलांना? चौदा. चौदा पंचे कसं झालं रे? आठ आणि सहा चौदा. मग चौदा चौदा सकल चौऱ्याऐंशी, चौदा साती अठ्ठ्याण्णव, पाडे उकालीत माझे, चौदा साती अठ्ठ्याण्णव. मग उत्तर काय येतं? अठ्ठ्याण्णव. पहिलं उत्तर आलं का लक्षात? चला नेक्स्ट, सहा नऊ पंधरा चोवीस छत्तीस, म्हणजे यांच्यातला फरक करायचा. सहा मध्ये जर तीन मिळवले तर नऊ, नऊ मध्ये जर सहा मिळवले तर पंधरा, पंधरा मध्ये जर आपण नऊ मिळवले तर चोवीस. म्हणजे याचा अर्थ काय मुलांना? तीन सहा नऊ, तीनचा पाडा म्हणा. मग नऊ झाले जिथे किती मिळवायचे मुलांना? बारा. बारा आणि चोवीस छत्तीस, मग इथे किती मिळवायचे मुलांना? पंधरा. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा. सहा आणि पाच एक अकराशेला एक, हातच्याला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच, किती झाले मुलांना? एकावन्न. उत्तर क्रमांक एकावन्न. आज आपण इथं थांबून आज आपण किती पाहिले? एकाहत्तर गणित झाले आपले, म्हणजे पंचावन्न आधी झाले होते, आता एक एकावन्न एकाहत्तर, म्हणजे जवळपास आपले किती झाले बघा पंधरा सोळा गणित आज घेतले. राहिलेले गणित आपण उद्या घेऊ. अजून आपल्याला एकोणतीस गणित पाहिजे, टोटल शंभर गणित, कारण अंकमालिका पाच किंवा सहा मार्काला. आलं लक्षात? जेवढे व्हिडिओ झाले अंकमालिका त्याचे व्यवस्थित प्रॅक्टिस करा, डबल डबल उदाहरणे सोडा. आलं लक्षात? इथं थांबा आपण.